हाय, नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात सगळ्या? मस्त मजेत ना? आजची आपली ऑर्डर आहे म्हणजे एक 4-5 किलो डिंकाचे लाडू, चिवडा, चकल्या अशी खूप सारी ऑर्डर आहे. आज आपल्याला इस्लामपुरामधून ऑर्डर आली होती, तीच तुम्हाला दाखवायसाठी पॅकिंग करायचं चाललं होतं, म्हणून म्हटलं तुमच्याशी थोडंसं बोलावं. तुम्हाला मी आपले लाडू दाखवते. हे बघा, जवळजवळ आपल्याला 4 किलोची ऑर्डर आहे डिंकाच्या लाडूचीच. आपले लाडू 700 रुपये किलो आहेत. चकलीचीही जवळजवळ 2-3 किलोची ऑर्डर आहे, चिवडीचीही आहे. इस्लामपूर म्हणजे कराडपासून तसं खूपच लांब. हे बघा, बेसनचे लाडूही आहेत, अगदी तुपातले असतात आपले लाडू, तुम्ही बघू शकता. हे बघा, चिवडाही आहे आज ऑर्डरमध्ये. असे आपले लाडू पूर्ण सगळं ड्रायफ्रूट घातलेले लाडू असतात, पाहू शकता तुम्ही. चिवड्यातही आपल्या भरपूर शेंगदाणे वगैरे असतात. खूप बरेच दिवस झाले व्हिडिओ टाकला नाही, म्हणून म्हटलं आज जरा व्हिडिओ टाकावा. ही अर्धा किलोची पिशवी आहे, अशा प्रकारच्या पिशव्या आणाव्या लागतात. हे बघा, खूप लांब लांब जाणार आहे, त्यामुळे 1 किलोचं पॅकेट करून चालणार नाही. डिंकाचे लाडू अर्धा किलो नाही म्हटलं तर 16 बसतात, 16 ते 17. एका किलोत 32 ते 33 लाडू बसतात. या बिझनेसमध्ये तसं म्हटलं तर पैसा खूप आहे, पण त्रास आणि कष्ट पण खूप. आणि 4 दिवस झालं काय व्हिडिओ टाकायला जमलं नाही, कारण ऑर्डर खूप होते. कसं होतं, ऑर्डर जास्त असल्या की वेळच भेटत नाही व्हिडिओ बनवायला, एडिटिंग करायला किंवा आवाज द्यायला. या बिझनेसमध्ये पैसा खूप आहे, फक्त कष्ट करावं लागतंय. पूर्ण पाठ हात, हे बघा असं पॅकिंग आहे. हे अर्ध्या किलोचं आपलं आपलं महाराष्ट्रात, भारतात कुठेही ऑर्डर जातात कुरिअर करून. तुम्हाला जर कधी हवं असलं, कधी लागलं तर मला नक्की सांगा.
बटन बंद करायचं राहिलं, चालू करायचं, सॉरी. असं होतं बघा. काल दिवसभर जवळजवळ 7 वाजल्यापासून मी संध्याकाळी 12 वाजेपर्यंत जागी होते हे सगळं बनवायला. काल एका दिवसात 7 किलो बनवले एकटीनं, कारण काल कोण भेटलं नाही मला बनवायला. जरी महिला घेतल्या तरी आपल्याला स्वतःच काम करावं लागते, आपल्याला प्रोडक्टची क्वालिटी ठेवायला लागते, दुसऱ्याला देऊन चालत नाही. हे पहा, खूप छान लाडू असतात आपले, अगदी क्वालिटी. आज आपल्याला मुंबईवरूनही एक ऑर्डर आहे बरं का, आपल्याला तीही आज कुरिअर करायची. त्यांचंही 1.5 किलो डिंकाचे लाडू आहेत आणि 1 किलो चकली आहेत. त्यांनी आपल्याला पेमेंट अगोदरच ऑनलाईन केलं आहे. ज्यावेळी आपण लांबची ऑर्डर घेतो त्यावेळी ऑनलाईन पेमेंट घ्यावंच लागतं, कारण लोक नंतर फसवतात, पैसे देतात नाही देतात हे काय आपल्याला माहिती नसतं. 2, 5, 6, 7, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16. अर्धा किलो जवळजवळ आपले 17 लाडू बसलेत आत्ता. याला हा बिझनेस पैशाचा आहे, पण याला खूप व्याप करावा लागतो, खूप त्रास पण पडतोय. आमच्या कराडमध्ये आत्ता 800 रुपये किलो लाडू चालू आहेत, 800 850. पण आपला गृहउद्योग आहे आणि आपल्याला आपलं मार्केटिंग करायचं आहे, त्यामुळे आत्ता आपण रेट कमीच ठेवलेत. कराडमध्ये आपली घरपोच सुविधा आहे, कुठूनही कराडमध्ये ऑर्डर आली तर आपण त्यांना घरपोच देतो. आपल्या ऑर्डर्स कराडमध्ये मॉलमध्ये जातात, हॉस्पिटलमध्ये जातात, बऱ्याच ठिकाणी जातात. रिपीट कस्टमर आपले खूप आहेत. सर्वात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे रिपीट कस्टमर खूप आहे, खूप आहेत. एका आठवड्यात आपल्याला 3-3 वेळा ऑर्डर एका ठिकाणाहून केली जाते, एवढे लोक आपल्या आवडीने खातात.
आणि तुम्ही जरी असं माझ्यासारखं गृहउद्योग करत असाल तर म्हणजे लांबच्या ऑर्डर असल्या तर नक्कीच पैसे अगोदर घ्या, कारण आजकाल खूप लोक फसवणारे आहेत. सगळेच आपल्यासारखे विश्वासू नसतात. आपल्या जर कराडमधले किंवा जरी बाहेर राहत असले आणि विश्वासू असले तर काय त्यांना तुम्ही ऑनलाईन केलं तरी चालतंय, काय हरकत नाही. पण ज्यावेळी माहितीतले नसतात आपल्याला, इन्स्टावरून किंवा दुसरीकडं कुठून ऑर्डर जरी येत असेल किंवा आपल्या यूट्यूबचे व्हिडिओ पण ऑर्डर येत असेल तर त्यांच्याकडनं अगोदर पैसे घेणं खूप महत्त्वाचं आहे. आजचा आपला सेल जवळजवळ 5,000 रुपयाचा झाला. आपल्या बऱ्याच ठिकाणचे व्हिडिओ रिपीट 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 आहेत, कारण आपलं कस्टमर एकही आजपर्यंत सुटलं नाही. सर्व पौष्टिक लाडू आपले चांगले असतात, त्यामुळे आवडीने घेतात, आवडीने खातात. आता ही आपल्याला ऑर्डर आत्ता भरायची आणि 10 वाजता, आत्ता वाजले बघा 7:15, 9:30 10 वाजता आपल्याला ही ऑर्डर घेऊन जायचं आहे कराडमध्ये. आणि ते इस्लामपूरवरून येणार आहेत कराडला न्यायसाठी फक्त खास. मग त्यांच्या वेळेत पण आपल्याला घेत जायला हवं ना. खूप ऑर्डर्स असतात, खूप त्रास पण पडतोय, पण चकलीचं सुद्धा असं पॅकिंग केलं आहे बघा मी हे असं, कारण की खूप लांब चकली जाणार आहे, त्यामुळे फुटण्याची तुटण्याची जर शक्यता कमी असते. अगोदर चकलीचं वजन करून घेतलं आणि त्याच्यानंतर मग मी पेपर टाकला. आपल्याला सगळं सोपं वाटतं पण पॅकिंग करायचं पण खूप अवघड असतं बरं का. आपली वस्तू त्या व्यक्तीपर्यंत अगदी व्यवस्थित गेली पाहिजे, याची काळजीही अगदी व्यवस्थित घ्यावी लागते. हे बघा असं ते स्वतः न्यायला येणार आहेत, ते काळजीपूर्वक नेणारच, पण तरी पण आपण आपल्या बाजूनं पॅकिंग अगदी व्यवस्थित करून दिलं की आपल्यालाही काळजी नसते आणि त्यांनाही काळजी नसते.
पॅकिंगची मशीन काय माझ्याकडे पहिली नव्हती पूर्वी, आता बघा हे बघा असं मी व्यवस्थितरित्या पॅकिंग केलं, बघू शकता तुम्ही. पॅकेजिंग जर व्यवस्थित असलं तर दिसताना पण व्यवस्थित दिसतं आपले पदार्थ, प्रोडक्ट. पूर्वी माझ्याकडे मशीन नव्हती त्यावेळी इम्प्रेशन डाऊन पडायचं, पण आता मशीन पॅकिंग करते तेव्हापासून काही प्रॉब्लेम नाही आहे. हे बघा, म्हणजे पिन वगैरे मारली तर कसं पिन तोंडात जाण्याची शक्यता जास्त असते. लहान मुलं खातात, बघत नाहीत, पिना काढत नाहीत व्यवस्थित, मग ते आपल्यासाठी पण धोक्याचं. आपल्याला ज्यावेळी बिझनेस करायचा असतो त्यावेळी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वजन काटा आणि पॅकिंग मशीन. कसं होतं, ज्यावेळी मी पिना मारत होते, माझा अनुभव सांगते, त्यावेळी जर पिना म्हणजे बरीचशीच लोकं अशी म्हणायची की तुम्ही पॅकिंगची मशीन घ्या, कारण पिन जर तोंडातून पोटात गेली मोठ्यांच्या किंवा छोट्यांच्या जरी, तरी ते खूप धोकादायक असतं आणि आपलंही इम्प्रेशन त्या पिनांमुळं डाऊन होतं आहे. त्यामुळं क्वालिटी जर द्यायची असेल तर आपल्याला या दोन वस्तू तर फार महत्त्वाच्या आहेत. मी तर पूर्वी आपलं भाजीचा वजन काटा असतो त्याच्यावरती वजन करून द्यायची, कारण वजन काटाही खूप महाग होता, जवळजवळ 2000 रुपयाला मी घेतला. आणि आपली मशीन 1,500 रुपयाची तर असेल. दिवाळी वेळी मला खूप या मशीनीची गरज होती, त्यामुळे मी घेऊन टाकली. तुम्हालाही गृहउद्योग करायचा असेल, काही बिझनेस करायचा असेल, त्याविषयी तुम्हाला जर माझ्याकडून काही माहिती हवी असेल तर प्लीज मला मेसेज करा. मी तुम्हाला नक्कीच माहिती सांगेन. आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. एका मराठी गृहिणीचा काहीतरी प्रयत्न चालू आहे आपला बिझनेस वाढवण्यासाठी. आता अशा प्रकारचा मी डबा घेतला आहे आपल्या बेसनचे लाडू द्यायसाठी. आता ह्यात किती लाडू बसतात बघूया.
आपल्याला त्याच्या अगोदर डब्याचं वजन करावं लागेल, ते झिरो करावं लागेल. त्याच्यानंतर मग आपल्याला जे बिझनेस करायचा असतो त्यावेळी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वजन काटा आणि पॅकिंग मशीन. कसं होतं, ज्यावेळी मी पिना मारत होते, माझा अनुभव सांगते, त्यावेळी जर पिना म्हणजे बरीचशीच लोकं अशी म्हणायची की तुम्ही पॅकिंगची मशीन घ्या, कारण पिन जर तोंडातून पोटात गेली मोठ्यांच्या किंवा छोट्यांच्या जरी, तर ते खूप धोकादायक असतं आणि आपलंही इम्प्रेशन त्या पिनांमुळं डाऊन होतं आहे. त्यामुळं क्वालिटी जर द्यायची असेल तर आपल्याला या दोन वस्तू तर फार महत्त्वाच्या आहेत. मी तर पूर्वी आपलं भाजीचा वजन काटा असतो त्याच्यावरती वजन करून द्यायची, कारण वजन काटाही खूप महाग होता, जवळजवळ 2000 रुपयाला मी घेतला. आणि आपली मशीन 1,500 रुपयाची तर असेल. दिवाळी वेळी मला खूप या मशीनीची गरज होती, त्यामुळे मी घेऊन टाकली. तुम्हालाही गृहउद्योग करायचा असेल, काही बिझनेस करायचा असेल आणि त्याविषयी तुम्हाला जर माझ्याकडून काही माहिती हवी असेल तर प्लीज मला मेसेज करा. मी तुम्हाला नक्कीच माहिती सांगेन. आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. एका मराठी गृहिणीचा काहीतरी प्रयत्न चालू आहे आपला बिझनेस वाढवण्यासाठी. आता अशा प्रकारचा मी डबा घेतला आहे आपल्या बेसनचे लाडू द्यायसाठी. आता ह्यात किती लाडू बसतात बघूया. आपल्याला त्याच्या अगोदर डब्याचं वजन करावं लागेल, ते झिरो करावं लागेल. त्याच्यानंतर मग.